Digital मीडियामध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी सांबरे. आज आपण साने गुरुजी नगर येथे आलेलो आहे. साने गुरुजी नगर मित्र मंडळाच्या वतीनं आज धीरज घाटे सर येथे माजी नगरसेवक, माजी आणि भारतीय जनता पार्टीचे युवा अध्यक्ष, आज त्यांना आपण येथे महालक्ष्मी जे साकारण्यात आलेला आहे, जो मंदिराचा देखावा, त्याविषयी पुढची रूपरेषा व याची संकल्पना काय आहे त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊयात. भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे सुद्धा PI sir इथे आलेले आहेत, त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
साने गुरुजी तरुण मंडळाच्या माध्यमातून यावर्षी कोल्हापूर येथील करवीर निवासिनी अंबाबाई मंदिराची प्रतिकृती साने गुरुजी तरुण मंडळाच्या माध्यमातून साकारले. आपण पाहतोय की अत्यंत हुबेहूब ही प्रतिकृती आहे आणि पुणे शहरात नव्हे तर राज्यातून मोठ्या प्रमाणावरती गणेश भक्त, अंबाबाईचे भक्त या देखाव्याला पाहण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि मुंबई येथील आर्टिस्ट नितेश कुमार यांनी ही प्रतिकृती साकारलेली.
या संकल्पना कोणती असेल?
कार्यकर्तेच वेगवेगळ्या संकल्पना पुढे आणत असतात. दरवर्षी एखादं धार्मिक ठिकाण किंवा मंदिर हे आपण या निमित्ताने साकारतो. जसं की आम्ही मागच्या वर्षी तुळजापूर, एक वर्ष पंढरपूर, उज्जैन अशा वेगवेगळ्या प्रतिकृती साकारल्या. त्याप्रमाणे यावर्षी अंबाबाईची प्रतिकृती, मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी साकारली.
गणेश भक्तांना व नागरिकांना काय इथे सांगू इच्छिता?
गणेशोत्सव हा सगळ्यांना आनंदाचा, उत्साहाचा दिवस असतो. या निमित्ताने समाज एकत्र येत असतो. मी या गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्व गणेश भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. आपली प्रतिक्रिया काय? आपण ज्या मंदिरात आलो आहोत असं कोल्हापूरचं आपल्याला साक्षात
अगदी बरोबर. साने गुरुजी मित्रमंडळाकडून धीरज घाटे साहेबांकडून जी प्रतिकृती बनवण्यात आली आहे ती बाहेरून जेवढी उभी आहे तेवढीच आतून सुद्धा त्याचे खांब आखीव रेखीव पासून ते अगदी प्रदक्षिणा मार्गापर्यंत सगळंच हुबेहूब बनवण्यात आलेलं आहे. खूप चांगला लोकांचा प्रतिसाद दिसतोय, गर्दी आहे. तर त्याचबरोबर कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की इथली स्वच्छता आणि गर्दीचं नियोजन हे वैयक्तिक लक्ष देऊन केलं जातंय. तर भक्तजनांसाठी आणि सगळ्यांसाठी आम्ही पुणे पोलिसांकडून गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा.
धन्यवाद.